पालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेच्या विविध विभागांची पाहणी केली, तसंच कामाचा आढावा घेतला.
सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेतील मालमत्ता कर विभाग, संगणक विभाग, पाणीपुरवठा विभाग, ड्रेनेज विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभाग, बांधकाम विभाग, नगर अभियंता, मंडई विभाग, मुख्य लेखापाल विभाग, मुख्य लेखा परीक्षक विभाग, अभिलेखापाल, सामान्य प्रशासन विभाग, अन्न परवाना विभाग, UCD विभाग, अंतर्गत लेखापरीक्षक विभाग यासह स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी करण्यात आली असून त्यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख आणि नियंत्रण करण्याकामी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, घंटागाडी रूट मॅप, शहरातील CCTV, सुरक्षा यंत्रणा, पाणीपुरवठा वितरण, LED दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणीपुरवठा वितरण प्रणाली आणि स्काड प्रणाली, ड्रेनेज, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन आदी संदर्भात माहिती घेतली. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपसंचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, प्रकाश दिवाणजी, रामचंद्र पेंटर, तपन डंके, कामगार कल्याणाधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्तांनी आपापले कार्यालय स्वच्छ ठेवावेत, तसंच दस्तऐवज कागदपत्रांचं वर्गीकरण करून सुस्थितीत ठेवणं, नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊन तात्काळ कामाचा निपटारा करून देणं, तसंच सर्व विभागांनी आपल्याकडं दिलेलं कामकाज वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या.